नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील देवलापार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पवनी हिवरा बाजार रोडवर एका चारचाकी चालकानं दोन मुलांना चिरडले आहे. यात त्या दोघांचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झालाय. ही घटना अकरा जानेवारीला रात्री सातच्या सुमारास घडली आहे. मृतकाचं नाव हर्ष गुलाब दाते, वयवर्ष एकवीस, राहुल उर्फ जितू राजकुमार चौधरी, वयवर्ष अठरा, तर सुमित गजानन मरसकोल्हे, वयवर्ष तेरा असं जखमींचं नाव आहे. सर्व पवनी येथील रहिवासी आहेत. तर आरोपींचं नाव आबिद अजित खा पठाण, वयवर्ष सदतीस, राहणार माणेगाव कला असं आहे. घटनेची माहिती अशी की बुधवारी पवनी येथे आठवडी बाजार होता. हर्ष, राहुल व सुमित हे हिवरा बाजार रस्त्यानं पायी फिरायला गेले होते. काही अंतरावर ते रोडच्या कडेला बसले असताना टाटा सुमो क्रमांक एम एच बत्तीस सी एकतीस अडतीसचा मालक आबिद हा भरधाव वेगानं निष्काळजीपणानं वाहन चालवत आला. त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्यानं त्याने या तिघांनाही जोरदार धडक दिली आहे. यात हर्ष दाते हा जागीच ठार झालाय तर जितू याचा काही वेळाने उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. सुमित गजानन म्हरसकोले याच्यावर नागपूर येथे उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती मिळताच देवलापारचे ठाणेदार राजेश पाटील घटनास्थळी पोहोचले. आरोपी आमिदला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड हे करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.